चारचाकीनं दुचाकीस जोरदार धडक देऊन झालेल्या अपघातात दुचाकीवरील एकाचा मृत्यू झालाय तर दुसरा अतिशय गंभीर जखमी झालाय. सैफुद्दीन उर्फ चांद हरीश अन्सारी असं मृत तरुणाचं नाव आहे. मृत तरुण काही दिवसांपूर्वी सण साजरा करण्यासाठी चुलत्याकडे आला होता. गंजमाळ ते सारडा सर्कल मार्गावर नवीनच चारचाकी आणि दुचाकी स्कूटी यांचा जोरदार अपघात झाला. मध्यरात्री 1:30 वाजेच्या सुमारास हा अपघात घडलाय. कपड्यांच्या चिंध्यांचा कचरा कचरा कुंडीवर टाकण्यासाठी मृत तरुण सैफुद्दीन उर्फ चांद हरीश अन्सारी आणि त्याचा चुलत भाऊ इरफान शफीक अन्सारी हे दोघे जात होते. मागून भरधाव वेगानं आलेल्या चारचाकीनं दुचाकीस मागून जोरदार धडक दिली. अपघात इतका भयानक होता की दुचाकीचा चक्काचूर झाला तर चार चाकी रस्त्याच्या दुभाजकावर जाऊन आदळली. दुचाकीवरील दोघे तरुण रस्त्यावर पडून गंभीर जखमी झाले. त्यांना उपचारार्थ जिल्हा रुग्णालयात दाखल केलं. उपचार सुरू असताना शुक्रवारी दिनांक 19 तारखेला सकाळी सैफुद्दीन याचा मृत्यू झाला तर इरफानची तब्येत अधिकच खालावल्यानं त्यास उपचारार्थ पंचवटी येथील खाजगी रुग्णालयात स्थलांतरित करण्यात आले. भद्रकाली पोलीस ठाण्यात चारचाकी चालक दीपक कपिले याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, Nashik.